आज आम्ही परत आड्यामध्ये आलोय फिरायला, रुचा आणि मी दोघं. पाण्याला भरती आहे आता.
या कधी आला?
रात्री आलो. ही अशी कशी काय मच्छी भेटले?
सगळी ती.
मिक्स आहे काय? आता खलास म्हणजे?
वादळ आला. हो, आवाज देत आहेत बघा.
का संध्याकाळी आलो. रुचा आले नारळाच्या होडीमध्ये आता. सिंगल पिस्टनच्या एवढ्या त्यांच्या सगळ्या, जे मच्छीमारीला वापरतात. ह्या होडीचं नाव आहे संतोषी माता. तुम्ही बघू शकता, आता मच्छी काढली त्यांनी आता आणि त्या पाण्यामध्ये धुतायत, वॉश करतायत आणि सगळी तिला साफ करून मग ती लिलावाला जाणार मच्छी इथनं. आणि प्रॉपर मच्छी ही एकतर इथं विकली जाते, नाही तर हरणे बंदरला विकायला नेतात ते सगळे. तिथं मार्केट चांगलं आहे म्हणून. पण तुम्ही जर आड्याला आलात मच्छी घ्यायला तर इथल्या ते खूप स्वस्त रेटमध्ये मच्छी तुम्हाला भेटू शकते. समोर जे दिसतंय ते उट्टंबर म्हणून गाव. हे मच्छी साफ करताय का सगळ्याला? वेगळी करताय?
हो, कोलंबी वेगवेगळी काढायला लागतं.
साडेसहाशे. तुला बोलून जास्त नाही, 1000 रुपये दे जा. बघ, बोल बोला 750 भारते बोल. बोला 750. बोला 750.
तुला पण घेतलं
हे 800 झालं देता हो, मी देता ह्यातला बोटीतला. नाही बा, 800ची घरी वाटतं.
ही किती पापलेट कितीची?
1000 रुपये नेता सगळी. सगळे 1000 रुपये किंमत चालू आहे.
750 रुपये आता बोलते ते. मग बोला ते बाकीचे बोला मग.
किंमत चालू आहे, तुम्हाला पाहिजे तुम्ही बोला.
चला 700 रुपये करा चला.
एकदा बोल, हे बघा, एकदाच पाहिजे असले मी जास्त नाही, त्याला म्हणजे 1000 रुपयाने न्या.
हो दादा, मोठी मोठी दाखव, मोठी पापलेट दाखव.
500 देते.
मग मोठी मोठी आहेत नाही ते.
800 तुला कुलच्यावर
मी ह्या पापलेटचे 700 रुपये केलेत, बघूया आता.
नाही, मी तुम्हाला बोलले ना 900 घ्या दिला.
या मावशीने दिला आणि ते घेऊन जाईन.
हे बघा, मोठीच आहे, 500ची जास्त मोठीच आहे ती बघा, मोठी मोठी आहे त्यात. हे बघा, हे बघा.
700 रुपये केलेत. मावशी आता किती म्हणते बघूया.
मी जास्त नाही तर
800 रुपये घ्या, चला.
आता दोघांनी
800 घ्या.
आता कशात
हा मावशी एक मिनिट. एवढी पापलेट घेतलेत मी 800 रुपयाला. तुम्ही पाहू शकता. आता मच्छी खूप कमी झाली आहे आता इकडे बंदरावरती. आता वादळ सुरू झाले आहे ना, आता लहान लहान होड्या जातात त्यामध्ये.
मित्राला बोलते ते, मित्राला.
आणि नारळ आता आहेत ते आता आपल्याला माहिती देतात बघा.
आता आहे ना वादळ चालू झालेलं आहे.
हा
मच्छीला आता थोडा भाव सुरुवात होणार, कारण का हे दिवस आहेत ना ते जीवारचे असतात.
हा हा हम्म
बोट जर फसली तर गव्हर्नमेंट आपल्याला का भरून नाही देणार, अशी पद्धत आहे.
हा
आपणच सर्व काय ते करायचं.
हा
बांधायची असेल नवीन तर आपण स्वतःहून बांधायची, तरच फायदा आहे, नाहीतर फायदा कायच नाही.
हा. आता गव्हर्नमेंट रिस्क घेत नाही आता.
गव्हर्नमेंट रिस्क नाही घेणार. गव्हर्नमेंटची तारीख संपलेली आहे.
हा, माझा तुम्ही आता तुमच्या रिस्क वरती मच्छी मारायला आता.
गव्हर्नमेंटची तारीख एक असते. हा, मच्छी मारायला जातो आम्ही. म्हणजे आता संपूर्ण वर्कर नाही आहेत, तर जे येणार आहेत ना ते वाटेवर असतात.
हा हा हा
म्हणजे दिवसाला जे मच्छी पडेल, समजा हजाराची पडली तर त्यांना 100-100 रुपये द्यायचे असं.
हा हा, असं असतं सगळं.
हो,
आणि बघा आता नारळाच्या होडीमध्ये ही मच्छी आलेली आहे सगळी.
हे संपूर्ण मोठा सिंगाला, छोटा सिंगाला, कोलंबी ही सुरुवात आहे.
हा हा. आता कुठली कुठली मच्छी भेटते?
आता कोलंबी, चिंबोरी, मांदेला, पापलेट, सोलट.
हा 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 हा
ते मोठे सोलट असतं ते माहिती आहे ना, पीस व्हाईट व्हाईट ते पीस.
हा हा. नाही, व्हाईट कोलंबी.
हा, व्हाईट कोलंबी.
अशा प्रकारच्या मच्छी आता भेटतात सगळ्या.
आता प्रकारचे मच्छी आहेत.
चालेल चालेल, ठीक आहे.
आता कमीत कमी ते 70 ते 80 प्रकारची मच्छी भेटू शकते या टायमिंगला.
हां, ह्या टायमिंगला.
सीझन आहे ना, वादळ सीझन चालू झाला ना, की मच्छी कुठली पण भेटते.
हां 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 हो चला.
चला येऊ का?
अगं इथून ये ना. चप्पल कुठे काय?
तुम्ही पाहू शकता आता ही होडी गेली मच्छी पकडायला. छान. चल सोनू,
अगं चप्पल जातील ना.
कुठली मच्छी?
ही शिंगाटे.
शिंगाटे आहेत काय?
शिंगटे हा.
शिंगाटे काय?
हम्म.
काय चिवणी?
हा, मुंबई ठिकाणी शिवणी बोलतात.
हा, मुंबई ठिकाणी याला चिवणी बोलतात, इथं शिंगाटे बोलतात का याला?
हा शिंगटी बोलतात.
शिंगटी बोलतात. हे तर हे पागाने मारतात काय काका?
हा. पाक पण काढा आणि घेऊन तो पण. बाई एवढी.
पाक टाकलाय त्यांनी,
हो. तुझं पण का तरी खाणार आहोत काय? कांद्याची वाट काय? कांद्याचा हलकट माणूस आहोत. नको बाय, नको आता अन्न आहे. जेवण नाही आता बापा काय करते काय नाही. होय जाता घेऊन.
काही नाही भेटलं पागामध्ये.
आ.
चला आता परत भेटू नवीन ब्लॉग मध्ये. मस्त वातावरण एकदम आहे ते. भरपूर पापलेट घेतलेत आम्ही आताच. स्वस्त मच्छी भेटते आड्या बांद्रावरती येथे. ज्याला कोणाला खरेदी करायची असेल तरी आपल्या आडा म्हणून गाव आहे उट्टंबर Ade kelshi, तिथून मच्छी घेऊ शकता. आणि तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर Indapurche khatu vlog या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
हर्णे बंदरपेक्षा मच्छी स्वस्त भेटते इथे आणि चांगली ताजी मच्छी भेटते. ते पाहू शकता मी घेतलेली मच्छी. हे एवढे पापलेट मी 800 रुपयाला घेतलेत. बरोबर ना रुचा? बरोबर ना? चला आता रुचा पापलेट घेऊन चालली घरी. आमच्या घरी चाललो आम्ही आता. आणि असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असेल तर Indapurche khatu vlog या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन येत राहतील. चला परत भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Thank you. आता आम्ही आमच्या आजोबांच्या, रुचीच्या आजोबांच्या घरी चाललोय. आता ही मच्छी घेतली सगळी. तुम्हाला जर अशा नवीन नवीन प्रकारची मच्छी हव्या असतील आणि स्वस्त रेटमध्ये हव्या असतील तर आडा उटंबर kelshi इथे या आणि स्वस्त मच्छी भेटते इथे, हे हरणे बिरणेपेक्षा तुम्ही पाहू शकता. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर Indapurche khatu vlog या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हे आमचं रुचिता आजोबांचं घर आहे. श्रीराम घराचं नाव. आणि हे त्यांनी आता रूम बांधले तिथे. जर आड्याला कोणाला राहायचे यायचं असेल तर मी दिलेला माझ्या कॉन्टॅक्टमध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट करून ती येऊ शकता. हे जे रूम आहेत ते आपण भाड्याने देतो. परम जनार्दन गोडेकर. समुद्राला लागून आपल्या ही घरं आहेत सगळी, जी बांधलेली आहेत रूम आहेत ते. आपल्या ह्या जे रूम बांधलेले आहेत ते 24 तास पाणी आहे तिथे. संडास बाथरूम प्रॉपर केलेला आहे आणि समुद्राला लागून आहे.